उद्या सकाळी 8 वाजता लेखीचा माझा पेपर आहे म्हणून मी आज जायची तयारी केली. परीक्षा शहरात असल्यामुळे एक दिवस आधीच जावं म्हणलं, म्हणजे उद्या पेपरला वेळेवर जाता येईल. सर्व कपडे बॅगमध्ये भरले व जेवण करून बस स्टँडवर पोचलो. आईनं सांगितलं होतं, शहरात चालला आहेस, तिथं मामांकडे तुझी राहायची सोय केली आहे. तू मामांना कॉल कर, मामा तुला न्यायला येतील. हे शब्द आईचे आठवताच मी पटकन मोबाईल खिशातून काढला व आईला मामांना फोन केला. हॅलो मामा, मी सूरज बोलतोय. उद्या माझी परीक्षा आहे म्हणून मी आज तुमच्याकडे यायला लागलो आहे. मामांनी विचारलं, ठीक आहे, आता मी कामावर आहे, तू कुठं आला आहेस? मी म्हणालो, मामा अजून मी घरीच आहे. ठीक आहे, ये, तोपर्यंत माझीही सुट्टी होईल. असं म्हणत मी बस स्टँडवरती पोचलो. इतक्यात बस आली. बसमधील सर्व प्रवासी खाली उतरले व मीही बसमध्ये चढलो. प्रवास लांबचा असल्याकारणाने, लांब जायचं असल्यामुळे सीट थोडी आरामदायी पाहिजे म्हणून पाठीमागे गेलो व मध्यंतरी जागा भेटली व सीटावरती बसलो. तोपर्यंत कंडक्टर आले. मी एक तिकीट घेतलं. निवांत बसून चाललो होतो. पहिलाच प्रवास एवढ्या लांबचा असल्यामुळे 3.5-4 तास लागणार होते मामांपर्यंत पोहोचायला. असं करत करत थोडी झोप लागली. डुलका घेतला. थोड्या वेळानंतर बस थांबली. तिथे उतरलो. चहा नाश्ता घेतला व फ्रेश होऊन परत एकदा येऊन बसमध्ये बसलो. पहिल्यांदाच शहरात जात असल्यामुळे थोडी उत्सुकताही वाढली होती, कारण आतापर्यंत शहरात जाण्याचा कधी प्रसंग आला नव्हता आणि आता पेपरही माझा पहिलीच वेळ होती, त्यामुळे थोडी मनात धाकधूक लागून राहिली होती. पण कोणताही विचार न करता खूप चांगला अभ्यास केला होता व पेपर चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने द्यायचा असा डोक्यात विचार करून मी पुढे चाललो होतो. बस शहराच्या दिशेने जाऊ लागली आणि 4 तासाच्या प्रवासानंतर मी शहरामध्ये पोचलो होतो. मी मामांना फोन केला, मामा मी बस स्टँडवरती आलो आहे. मामा म्हणाले, ठीक आहे, मी सुटलो आहे, मलाही यायला 15-20 मिनटं लागतील. तोपर्यंत मी बस स्टँडवरती थांबलो. मनात विचार आला, मामांचीही लहान मुलं आहेत, आपण त्यांना काहीतरी खाऊ घेऊया म्हणून मी खाऊ घेतला. तोपर्यंत मामा आले. मामा आल्यानंतर आम्ही मामांच्या घराकडे जायला निघालो. वाटेत मामांनी गाडी थांबवली. तुला काय खाऊ घ्यायचा आहे का? नको म्हणलं मामा, मी घेतला आहे. मी म्हणालो आणि आम्ही मामाच्या घरी पोचलो. तोपर्यंत मामी आमची वाट पाहत थांबली होती. मी मामींना 5-6 वर्षांनंतर पाहिलं होतं. मामीमध्ये खूप बदल झाला होता. अंगानेही मामीच्या रंग घेतला होता. रंग असा एकदम गोरा गोरा झाला होता. शरीर एकदम भरगच्च असं भरलं होतं आणि दिसायलाही मामी खूप आकर्षक दिसत होत्या.
मामी मला म्हणाल्या, सूरज, खूप दिवसातून आलात तुम्ही. मी म्हणालो, मामी, पेपर आहे माझा उद्या म्हणून आलोय. तुम्ही फोन नाही केला काय नाही. मी म्हणालो, मामी, केला होता फोन मी मामांना. मामा म्हणाले, अगं मी तुला फोन करायचं विसरूनच गेलो. तो येणार आहे हे मी तुला सांगायचं लक्षातच नाही माझ्या. मामींनी मला टॉवेल दिला तोपर्यंत मी फ्रेश होऊन आलो व मामींनी चहा केला होता. थोडा वेळ गप्पा मारत मामा म्हणालो, कसं चाललं आहे तुझं? मी म्हणालो, खूप छान चाललं आहे. तुमचं कसं चाललं आहे? मामा म्हणाले, आमचंही खूप छान आहे. मामी म्हणाल्या, काय करताय सूरज तुम्ही आता? मीही म्हणालो, काय नाही मामी, स्पर्धा परीक्षेची तयारी चालू आहे. नोकरी वगैरे करणार आहे का नाही मग आता? लग्नाचं बघायचं आहे अजून तुमच्या. किती दिवस हे स्पर्धा परीक्षेचं अभ्यासाचं बघणार आहे? नाही मामी, आता त्याच्यासाठी तर आलो आहे. आता उद्याची पेपर दिला की मामांना सांगणार आहे इथेच मला नोकरी बघा म्हणून. मामाही म्हणाले, हो हो, आता इथेच राहा. मी काय तुला चांगली नोकरी कुठेतरी बघून देतो. इथे राहशील, नोकरी होईल, उद्या तुझं लग्न करावं लागेल, त्यामुळे आपल्या शहरातच राहा, म्हणजे चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली म्हणजे परमनंट होऊन जाशील. मी हो म्हणत होकार दिला व असंच आमच्या गप्पा चालू राहिल्या. मामी स्वयंपाक करत होत्या. मामा म्हणाले, चल आपण बाहेरून फिरून येऊ. मामांना म्हणालो, नको मामा, मी घरीच थांबतो. असं म्हणत मामा बाहेर गेले व मी आराम करायला सुरुवात केली. मामी मला बोलू लागल्या, सूरज, तुमचा स्वभाव तर खूपच गोड आहे हो. कधी याच्या आधी आमच्याकडे आला नाही काय नाही, का रागावले आहात का तुम्ही आमच्या? नाही हो मामी, अभ्यासामुळे कुठंच जात नाही मी, कोणतेच कार्यक्रम वगैरे करत नाही अजिबात. तसं नाही हो, कार्यक्रमाला गेलं पाहिजे. तुमचं अजून लग्न व्हायचं आहे, तुम्ही नाही कुठे गेला तर तुमच्याकडे कोण येणार? मी म्हणलं, हो मामी, ते पण खरंच आहे तुमचं. असं म्हणत मामी म्हणाल्या, लग्नाची वगैरे काही तयारी आहे का नाही? मी म्हणलो, नाही मामी, आधी नोकरीला लागावं आणि नंतर लग्न करावं म्हणलं. मामी म्हणाल्या, हो खरं आहे सूरज तुमचं, आधी नोकरीचं बघायचं आणि मग लग्नाचं बघा. तितक्यात मामा आले आणि म्हणाले, झाला का नाही स्वयंपाक? हो म्हणाल्या मामी. घ्या आवरून, मी तुम्हाला सर्वांना जेवाय वाढते. असं करत आम्ही सर्वांनी हात धुवून जेवायला बसलो. मामींनी स्वयंपाक खूप छान केला होता. मी मामींना म्हणलं, मामी तुम्ही तर सुगरणच आहात, खूप छान स्वयंपाक केला आहे तुम्ही. मामी म्हणाल्या, सांगा ना मामांना, मामा तर तुमचे कधी कौतुकच करत नाही. तुम्ही आज खूप गोड तोंड भरून माझं कौतुक केलं, खूप छान वाटलं मला आज. नाही मामी, खरंच तुम्ही खूप छान स्वयंपाक केला आहे आज. मला असा स्वयंपाक खायला खूप आवडेल तुमच्या हातचा. मामी म्हणाल्या, आहे ठीक आहे, राहावं इथे, मग नोकरी लागलं की मग मीच तुम्हाला डब्बा देणार आहे दररोज.
गप्पा मारत मारत जेवण कधी झालं हे समजलंच नाही. पटकन मामींना आवरलं व झोपायची तयारी सुरू केली. मामी म्हणाल्या, सूरज, तुम्ही आज बेडवरती झोपा, आम्ही सर्वजण खाली झोपेन. मामांचं तसं घर भाड्याचं होतं. जेमतेम एक मोठी रूम होती आणि एक किचन होतं. आम्ही किचनमध्ये जेवण केल्यानंतर मामांच्या मेन रूममध्ये आलो व तिथे एक बेड, TV, sofa सर्व काही होतं. मी बेडवरती झोपण्याचा निर्णय घेतला व मामा मामी खाली झोपले. उद्या सकाळी पेपरला लवकर जायचे असल्याकारणाने म्हणलं आपण झोपावं, उद्या सकाळी लवकर उठावं लागेल. सकाळ झाली. सकाळी लवकर उठलो. मामींनी नाश्ता करून दिला व मी पेपरला गेलो. मामा मला पेपरला सोडायला आले. मामा म्हणाले, आज मला सुट्टी आहे, तुझा पेपर झाल्यानंतर मला फोन कर, नंतर मी तुला न्यायला येतो. थोड्या वेळानंतर मी आत गेलो. 3 तासानंतर माझा पेपर झाला व बाहेर आलो. पेपर खूप छान गेला होता. मी खूप आनंदी झालो होतो. नंतर मामांना फोन केला, मामा सूरज बोलतोय, माझा पेपर झाला आहे, येताय न्यायला? मामा म्हणाले, आलोच, मी तुझ्याच कॉलेजच्या शेजारीच आहे. असं म्हणत 10 मिनिटात मामा माझ्यापाशी आले. मामा म्हणाले, आज काय स्पेशल करायचं तुझ्यासाठी? मी म्हणालो, नको मामा, आज काय वेगळं. मामा म्हणाले, असू दे रे, तू सारखा येणार आहे का आमच्याकडे? असं म्हणत मामा म्हणले, आज आपण मटण घेऊया. मी म्हणालो, चालेल मामा. मग आम्ही मटणच्या दुकानावरती गेलो. तिथून मटण घेतलं व घरी गेलो. नंतर मामी म्हणाल्या, सूरज, आज आपण तुमच्या आवडीचं बनवूया, सांगा आज तुम्ही काय खाणार? मी म्हणालो, मामी तुम्हाला जे आवडेल ते बनवा, मला तुमच्या हातचा कोणताही स्वयंपाक खूप आवडीने खातो. असं म्हणत मामी म्हणाले, ठीक आहे, आज मी तुम्हाला बिर्याणी खाऊ घालते, तुम्हालाही खूप आवडेल. मी म्हणालो, चालेल मामी. असं म्हणत मामींनी स्वयंपाकाला सुरुवात केली व मामी स्वयंपाक करत करत म्हणल्या, कसा गेला सूरज पेपर? मी म्हणालो, मामी पेपर खूप छान होता. अरे वा, म्हणजे नोकरी पक्की म्हणा की. नाही मामी, झाली तर मी तुम्हाला पार्टीच देईन. मग पार्टी तर आम्ही घेणारच तुम्हाला नोकरी लागल्यानंतर. असं कसं होईल सांगा बरे. नाही मामी, तुम्ही हक्काची माणसे आहात, त्यामुळे मी तुम्हाला पार्टी देणारच. असं म्हणत आमच्या गप्पा रंगल्या. तोपर्यंत मामी म्हणाल्या, स्वयंपाक होत आला आहे, प्रत्येकाने जेवायची तयारी करून घ्या. प्रत्येकजण बसलो व मामींना आम्हाला जेवण वाढले. मामींनी बिर्याणी खूप छान केली होती. खूप छान त्याचा वास सुटला होता. मी मामींना म्हणालो, मामी खरंच तुम्ही खूप म्हणजे खूप छान स्वयंपाक करता. इतका छान स्वयंपाक आतापर्यंत मी पहिल्यांदाच खाल्ला आहे. इतक्या हॉटेलला जेवलो पण तुमच्या हातासारखी चव आतापर्यंत मला कधी अनुभवायला मिळालीच नाही. गप्पा हो सूरज, तुम्ही काही पण. नाही मामी, खरंच खूप म्हणजे खूप छान स्वयंपाक केला आहे तुम्ही. असं करत आमच्या सर्वांची जेवणे झाली. थोड्या वेळानंतर मामांना म्हणलं, मामा मी आईस्क्रीम घेऊन येतो सगळ्यांना खाण्यासाठी. मामा म्हणाले, ठीक आहे. मी मामांची दोन्ही मुलं घेऊन आम्ही आईस्क्रीम आणण्यासाठी बाहेर गेलो.
आम्ही सर्वजण आईस्क्रीम घेऊन आलो. मामा जायची तयारी करत होते. मामांना ड्युटीवर जायचं होतं. त्यांची आता पहिली शिफ्ट संपून दुसरी शिफ्ट चालू झाली होती. त्यामुळे मामांना रात्रपाळीला कामाला जावं लागत असे. असं आवरून मामांनी जायची तयारी केली व मामा चालले. जाताना म्हणाले, सूरज, एक दोन दिवस अजून थांब, आपण कुठेतरी फिरायला जाऊया. मी म्हणालो, हो मामा चालेल, तुम्ही हळू जावा, सावकाश जावा. असं म्हणत मामा रूम बाहेर पडले व मामा कामावरती गेले. मामा गेल्यानंतर मामींनी आधी मुलांना अंथरूण टाकून दिले व मुलांना झोपू घातले. सूरज, कसे आहात तुम्ही? तुम्ही काय आल्यापासून बोलत नाही काय नाही, खूप शांत शांत असता. मी म्हणालो, नाही मामी, थोडं पेपरचं टेन्शन होतं त्याच्यामुळं नाही बोललो. मामी म्हणाल्या, ठीक आहे, असू द्यात, बोला कसं चाललं आहे तुमचं? मी म्हणालो, मामी तुमचा स्वभाव खूप छान आहे. मामी मला म्हणू लागल्या, सूरज तुमचासुद्धा खूप छान स्वभाव आहे. लग्नाचा वगैरे काय आहे का नाही विचार तुमच्या डोक्यात? आहे म्हटलं मामी, पण सध्या तरी नाही. म्हणलं आधी नोकरीला लागायचं म्हणून म्हणलो मी काल. कशी मुलगी आहे तुम्हाला? मी मामींना पटकन म्हणालो, राग येणार नसेल तर सांगेन तुम्हाला. नाही हो सूरज, तुमच्या बोलण्याचा कसला राग, सांगा तुम्ही मला. मी म्हणालो, अगदी तुमच्यासारखी खूप छान गोड स्वभावाची पाहिजे. मामी थोड्या शांत झाल्या. हो का, तुम्हालाही माझ्यासारखीच हवी? हो मामी. ठीक आहे, आणि जर मी तुम्हाला माझ्यासारख्या स्वभावाची मुलगी दिली तर मला काय तुम्ही देणार? मामी तुम्ही मागाल ते मी देणार. नाही नाही नको, तुम्ही म्हणला हेच ठीक आहे. ठीक आहे, उद्या एक माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, आपण उद्या तिला भेटायला जाऊया. तिलाही खूप असं तुमच्यासारखं स्पर्धा परीक्षेचं वेड आहे. ते तुमच्या दोघांचेही गुण जुळतील, एकमेकांचे विचार जुळतील. तुम्ही बघा कसं होतंय ते, आपण तुमच्या आईंना नंतर बोलून घेऊया. मी हो म्हणून होकार दिला व झोपी गेलो. सकाळ झाली. मामा आले होते. मामांनाही तो विषय सांगितला. मामी म्हणाल्या, चला आपण त्यांना भेटून येऊया. असं म्हणत मी मामींच्या मैत्रिणीकडे गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांची मैत्रीण बसली होती. तिकडे पलीकडे त्यांची मुलगी बसली. सारिका तिचं नाव होतं. दिसायलाही अगदी खूप सुंदर होती. लांबसडक केस होते. रंगाने अगदी गोरी गोरी पान होती. दिसायलाही खूप छान होती. मला बघता क्षणी खूप आवडली. नंतर तिथे गेलो व त्यांनी माझी ओळख करून दिली. सारिका, काय करतेस? ती म्हणाली, काय नाही आंटी. बोला की, कसे काय आला तुम्ही? काय नाही बा, सहज आले होते. म्हणून आम्ही सर्वजण बसलो तिथे. हळूहळू मामींना माझी आणि सारिकाची ओळख करून दिली. सारिका अगदी खूप छान आणि गोड स्वभावाची होती. आवाजही खूप छान होता. मला तिचा आवाज आवडला होता. मी मामींना म्हणलं, मामी मला मुलगी पसंत आहे, तुम्ही सांगा आता, तुमच्याकडे सर्व आहे, काय करायचं काय नाही ते. मामींनी डायरेक्टली काय असेल ते न चुकता बोलून दाखवलं.
हा माझा भाचा आहे, गावाकडे असतो आणि सध्या नोकरीच्या शोधात इकडं आला आहे. स्पर्धा परीक्षाही करतो. तर तू याच्याशी लग्न करशील का? ती थोडी लाजली व आतमध्ये गेली. तिच्या आईला मी बोलले, मुलगा खूप छान आहे. एवढ्या लांब हे करण्यापेक्षा तो आपल्यातल्या आपल्यात होऊन जाईल. तिच्या आईनेही होकार दिला. असे म्हणत तिचा नंबर घेतला व आम्ही आमच्या रूमवरती आलो. मामी मला म्हणाल्या, सूरज, कशी आहे मुलगी? मी म्हणालो, मामी, अगदी तुमच्यासारखी. मी म्हणाले होते ना की तुम्हाला अगदी माझ्यासारखीच मिळवून देणार म्हणून. मी हो म्हणालो. मी तिचा नंबर आणला होता. मामी म्हणाल्या, लावा एकदा फोन, आहे पसंत म्हणून सांगा मग तुम्ही. मी नंतर कॉल केला. सारिकाने फोन उचलला. हॅलो सारिका, मी सूरज बोलतोय. तिकडून आवाज आला, बोला ना. मी आहे का तुला पसंत? सारिका म्हणाली, हो, तुम्हीही मला खूप पसंत आहात. असे म्हणत तिथून पुढे आमचे बोलणे चालू झाले. हळूहळू एकामेकातील प्रेम आमचं वाढत गेलं. थोड्या दिवसानंतर आमचं लग्न सर्वांच्या सहमतीनं लावून दिलं. अशा पद्धतीने माझा सुखी संसार चालू झाला. मामींच्या आशीर्वादाने मला एक सुंदर आणि गोड बायको भेटली होती. मी मामींचे मनापासून आभार मानले.